आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्याची प्रक्रिया बायोमेट्रिक प्रणालीद्वारे राबवावी, अशी जोरदार मागणी शिवसेना शिंदे सेनेनं शिक्षण विभागाकडे केली आहे. या मागणीसाठी अकोला पूर्व अध्यक्ष ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांनी सचिव, शिक्षण संचालनालय, अमरावती विभाग तसेच माध्यमिक शिक्षण अधिकारी, अकोला यांना निवेदन सादर केले. सदर निवेदनात माजी आमदार व जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया, जिल्हाध्यक्ष श्रीरंग पिंजरकर यांच्या मार्गदर्शनात देण्यात आले. निवेदनात नमूद केले की काही खासगी शिक्षण संस्था व कोचिंग क्लासेसच्या प्रभावामुळे अनेक विद्यार्थी महाविद्यालयीन शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहेत. परिणामी त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर गंभीर परिणाम होत आहे. बायोमेट्रिक हजेरी अनिवार्य केल्यास विद्यार्थी नियमितरित्या महाविद्यालयात उपस्थित राहतील, असा विश्वास शिंदे सेनेनं व्यक्त केलाय. त्यामुळे खासगी कोचिंग क्लासेसवरील विद्यार्थ्यांची अवलंबित्व कमी होईल आणि विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यास मदत होईल. या विषयावर सखोल विचारविनिमय व चर्चेसाठी शिक्षण विभागानं तातडीनं पावलं उचलावीत, अशी मागणी शिंदे सेनेकडून करण्यात येत आहे. यावेळी शिंदे सेनेचे अकोला शहरातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये शहर महासचिव शुभम डहाके, उपशहर प्रमुख मंगेश कबडे व रोहित बुडले, शहर सचिव सर्वेश आवारे, सौरभ सोनटक्के, सुनील दिवनाले, प्रज्वल गावंडे, राधेश्याम आवारे, राजेश पिंजरकर, मंगेश कांबळे, राहुल जाधव, सूरज राजपूत, सागर कुटे, अर्जुन देशमुख, वीरू ठाकूर आदींचा समावेश आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.